साखर आहे. दिवाळी स्पेशल खरेदी बघा आमची. ते मका पोहे
पैसे काढले का बिल?
ती तिकडे आहे. हे मका पोहे, काळ्या पाटाचं खोबरं दे म्हणलं तर बाई, चांगलं खोबरं दे म्हणलं होतं. ते बारीक मध्ये भरा. चिवडा मसाला, सांबार, डाळ, मैदाच आहे. दोन किलो दोन किलो मैदा दिलाय वाटतं. आणि जरा तीन किलो तीन किलो ते बडीशेप. हो सांगितलं होतं बाई त्याला. काय बाबा, खोबरं चांगलं द्या म्हणलं तर काळ्या पाटीचं.
चांगलं नाही आलं काय?
हं? चांगलं आहे.
चांगलं नाही.
ते निर्मा ठेव ठेव तेलाचा डबा आपला ठेवा. हो हो
ह्याची पावती कुठे ठेवली?
दिलते मला.
खोबरं चांगलं द्यायचं तर असला तर ह्याचं काय कसं टाकायचं मला हे खोबरं? हं?
बदलून आणतो खोबरं.
काय तर वासाला कोमट.
ते बाजूला ठेव खोबरं, काळ्या पाटीस त्या म्हणतो त्यांना. बघ बर खोबरं आहे का चांगलं वासाला?
हम्म.
लाखो एक.
चांगलं लागायला.
चांगलं लागतं, काळ पडते नंतर.
नाही भाजू लागलं ना करंजाला. मका पोह्या किती एक किलो सांगितले होते नाही का? म्हणजे मैदा सारायचे आयटम हे गेला रवा एक किलो. बघ झालं आपलं थोडं थोडं दिवाळीचं सामान आपलं उली उली करून खायचं. आता हे चिवड्याचे पाकिट काय साखर
साखर आहे त्यात.
साखर आहे
हम्म.
दुसऱ्या तर साखर भरते ह्याच्यात भरली साखर.
काढूच नाही आपल्या ह्या डब्यामध्ये टाकून. रिकामा डब्बा आण बरं.
आण बरं डबा. चहा करा आम्हाला. भांडे तर नीट निघा ना पांढरं. तिच्या हजार रुपये द्यावं लागतं. दिवाळीच्या पंत्या आणलेल्या, पंत्या आणल्या दिवाळीच्या जाऊन. लयच बायाचा अवघड झाला. आता बाया दा दिवाळीच्या जशा त्याच्या घरी बाया आहेत बिजी कामाला फराळीचं.
बोलायचं
सांडेल आई, थांब. आणू का इकडं डबा आणखी?
हा, राहू दे मला.
आणि इकडं
विलायची आणले असतात. जाळ्या बिळ्या पाहिजे का याच्यात? त्याच्यातलंच ते उडून गेलं का?
हे ड्रेस
बघा, पिऊची शॉपिंग झाली आमच्या.
आवडली का नाही बाई?
हो.
बघा, शॉपिंग झाली पिऊची. आता ही दिवे, पिऊला आणला ड्रेस.
थोडे आवडला का ग?
हो.
पूजा, तुला आवडलं का पूजा?
आवडला की.
छान वाटत आहे ना? मावशीने घेतला असाच होता का?
मावशीने कोणता घेतला?
म्हणलीस की ग तू घेतला मावशीनं ते काहीतरी फ्रॉक होता.
फ्रॉक घेतलाय मावशीने.
असं असंच आहे वाटतं ना?
नाही.
नाही.
सतराशे रुपयाचं वाटतं का बाई हे ड्रेस? सतराशे रुपयाचं पावती आहे त्याच्यामध्ये, बघितलीस ना?
हम्म.
जरा तिथं कमी करतात मोठ्या दुकानात तरी दिवाळीमध्ये तर हे तेवीसशे रुपयाचं दिलं असतं दिवाळीमध्ये.
त्या परी नावाचा नव्हता का तो? मी गेलतो तिथं,
हा.
आता आमच्या झाली बघा माझ्या नातीची दिवाळीची खरेदी, शॉपिंग झाली.
तिथून घेतला.
फटाकडे आता राहिल्यात फक्त. काय राहिलं मग आता?
फटाके.
फटाके. हा, फटाके राहिले वाजवायचे. म्हणजे एक फटाका वाजवा आणि ह्याच्यावर जाऊ द्या मग काहीतरी आपलं इस्तू बिस्तू. तसं करू नका, लांब फटाका वाजवायचा, नाही तर हलका हलका वाजवाय घ्यायचं बरं. ते उडून काहीतरी डोळ्या बिळ्यामध्ये जाते, तसलं नाही वाजवायचं. साधं सोपं आपलं गुरु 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 फिरवायचं आपलं फुलझाडे लांब धरून. हा हम्म.
तिला लसूण बॉम्ब आवडते, टुचू टुचू फोडा.
बघा हे किती सुंदर दिसायले माझ्या पिऊला आणलेलं. लय छान वाटायले बाई, झगझगच दिसायले.
का दुसरा बदलायचं का?
हा, आता पुढच्या वर्षी एक आणि ह्या पिऊसाठी, दुसऱ्या वर्षी एक भैयासाठी येते छोट्याशा मग.
दुसरा चेंज करायचा कलर? चिमडे
गुडीचे पुरला छान होता रे ते.
हम्म.
हे मस्त होता, एवढा एवढाच होता. हजार बाराशे रुपये म्हणले होते.
बघायचंय ना मग.
हं? जाऊ द्या, तिला पाच हजार रुपये देऊन टाक.
बाराशे रुपयाचा एवढं उशीर घेतात.
तिचा रसवा फुगला जाते. आता दरवर्षी पुरीला पाच पाच हजार रुपये देऊन टाकायचे, नकोच. तुमचे तुम्ही काय बी घ्यायचं आपलं हाय जीवा जीव तेवर.
काय तर ताई ताईला मागू नकोस पण सामान सामान नको मागू आता.
चला आमची झाली बघा अशी. त्यासाठी तिला पाच हजार का सामान का दिलं की पाच हजार देण्यापेक्षा तिला सामान घेऊन दिलं, साडेपाच हजार झालं.
हम्म.
आमची झाली बघा आता मैत्रिणी दिवाळीची खरेदी. अशी झाली दिवाळीची खरेदी आमची छान पैकी.
ड्रेस लय मोठा वाटायला तिचा.
मला साडी घ्यायची राहिली मला.
कुणाला आता? आता सुनाला साडी तर सुनाची आई घेईन आता तिकडं. आता संक्रांतीला घेईन बाई मी आता. आता तुझा द हे करून आपण सोनोग्राफी लागेल ना आता.
मग आता दिवाळीला काय नाही घेणार मला.
पैसेच काही नाही आता. आता ह्यावेळेस तुझी आई घेईन तुला.
इकडे इकडे चमकायलंय पूजा.
संक्रांतीला घेते, संक्रांतीला घेते.
इकडे ये ना इकडे.
मग आता मी बी घेतेच की
माझं काय चमकायला
इकडे ये ना, असं ते दरवाजा.
तुला दिवाळीला काहीतरी छान गिफ्ट दे. ह्याला काय करते संक्रांतीला मस्त घेते ना संक्रांतीला. तुला नाही सांगायचं, छान घ्यायचं काहीतरी. बघा बाई ऐका आताच पोरगी आमची सून आमची ती व्हिडिओ मध्ये म्हणेन, पण घ्यावं तर लागा ना आता, आपल्याशिवाय कोण करणार आहे.
हो ना, आता एकुलती एक सून म्हटलं घ्यावं तर लागेल.
हो आणि सुनूक खाऊ घालणार आहे ना बाई आपल्याला म्हातारपणाला बघणार सुरज आहे काय आहे
<laughs>
मग
तोंड वाकडं का करेल ना. पण आता तिथं जाता आता बघ काय खाऊ.
आता बघा कशाला मारेल मी.
पिहू.
ह्याला फिटिंग करावी लागणार थोडीशी.
हा मुदामच मोठा आहे का तो?
लूज आहे ना सगळे इथून कापड कमरेतून थोडंसं थोडंसं फिटिंग करायचं त्याला.
हा घेतलं असते पण आता गुढी आधीच हे नाराज होऊन गेली, फोन सुद्धा उचलत नाही काय
ते बंद करा.
नाही. काय तिला म्हणले ना मी मग नाराज होऊन गेली. दे जा रास जास्त आपल्या जीवा जीव तर द्यायचा पोरीले काय आता एवढे छाया छाया काम करून खातीत पुरी देते पाच पाच हजार.
हो ना मग.
मग आता तुम्हाला महिन्याला पंचेचाळीस हजार रुपये किराया येते का होय आमच्या माघारी.
हम्म.
ठेवा.
तर अशी झाली आमची आता दिवाळीची शॉपिंग. बघा आता तुमची कशी झाली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा कशी करणार आहेत. <laughs> आता आज आम्ही दालच्या करणार आहेत, दालच्या आमटी. चला आता रेसिपी करू आपण दालच्या आमटीची.
लागा तयारीला.
हा लागो तयारीला. आता हे दिवे बिवे चांगले ठेवा.